दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा घोरपडे साहेब, समन्वयक, राधानगरी तालुका विधानसभा राष्ट्रीय काँग्रेस, माजी संचालक, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, भुदरगड तालुका आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रेमी ग्रुप, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. या अनुषंगाने राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेसाठी राष्ट्रीय काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या पाहता कोणाला उमेदवारी मिळणार याची जोरदार चर्चा मतदारसंघात सुरू आहे. या मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आपापल्या गटाची बैठका घेऊन आपल्या उमेदवारीची घोषणा करत आहेत. हा मतदारसंघ 3 तालुक्यात विभागला असून राधानगरी तालुक्यातून सरवडे येथील काँग्रेसच्या मोरे गटाने बैठक घेऊन RK More यांच्या नावाची इच्छुक असल्याची घोषणा केली. याबरोबरच राधानगरी तालुका राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हिंदूराव चौगले, युवक नेते सुशील पाटील, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले हे सुद्धा इच्छुक आहेत. तर भुदरगड तालुक्यातून युवक नेते सचिनदादा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, सत्यजित जाधव, तर आजरा तालुक्यातून नगरसेवक अभिषेक शिंपी, आजरा तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष उत्तमराव देसाई हे इच्छुक आहेत. माजी आमदार बजरंग देसाई यांच्यानंतर या मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा आमदार निवडून आणता आला नाही. वेगवेगळ्या गटातटात आणि नेतृत्वात काँग्रेस विभागली गेली आहे. दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला समर्थन देत मूळ काँग्रेस संपवली आहे. या मतदारसंघात सर्व काँग्रेस नेते एकत्र झाले तर निश्चितच पक्षाचा उमेदवार विजयी होऊ शकतो. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी प्रस्थापितांच्या विरोधात काँग्रेस एकच तगडा उमेदवार देणार की पुन्हा येरेमाच्या मागल्याप्रमाणे उपऱ्या उमेदवारास समर्थन देणार? मात्र मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसकडून कोण उमेदवार असणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान राधानगरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हिंदूराव चौगले हे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची लवकरच पुन्हा एकदा इच्छुकांची मते आजमावणार असल्याचे समजते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.